तर नमस्कार विद्यार्थी मित्र, कल्पवृक्ष अकॅडमी औंढा नागनाथच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. भूगोल याविषयी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आज बघणार आहोत, तर काळजीपूर्वक ऐका. तर भारत आणि चीन दरम्यान कोणती सीमारेषा आहे? तर सीमारेषावर प्रश्न विचारले आपल्याला. भारत आणि चीन सीमारेषावर बऱ्याचदा प्रश्न आलेला आहे. तर भारत आणि चीन याचं योग्य उत्तर आहे मॅकमोहन. आता रॅडक्लिफ भारत आणि पाकिस्तान, भारत आणि पाकिस्तान आणि बांगलादेश, म्हणजे भारत आणि बांगलादेश असा प्रश्न विचारला तर रॅडक्लिफ, भारत पाकिस्तान विचारलं तर रॅडक्लिफ. आता ड्युरँड, ड्युरँड आहे पाकिस्तान आणि अफगाणिस्तान. पहिले भारत आणि अफगाणिस्तान दरम्यान होते, पण भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाल्यानंतर पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये ड्युरँड रेषा आहे. प्रश्न होता आपला भारत आणि चीन, उत्तर आहे मॅकमोहन. तर हा प्रश्न कळला असेल तर दुसरा प्रश्न आपण चालू करू. आता प्रश्न काय, लांबी विचारली, लांबी, लांबीवर प्रश्न आहे. कोणती लांबी? भारताची पूर्व पश्चिम, पूर्व पश्चिम लक्षात ठेवा, पूर्व पश्चिम विचारली तर ह्याचं उत्तर आहे दोन हजार नऊशे तेहतीस. आणि उत्तर दक्षिण जर विचारली, उत्तर ते दक्षिण तीन हजार दोनशे चौदा, म्हणजे उत्तर दक्षिण लांबी जास्त आहे. पूर्व पश्चिम किती आहे? दोन हजार नऊशे तेहतीस. आता सातशे वीस हे ऑप्शनमध्ये काय की महाराष्ट्राचा समुद्र किनारा आहे, समुद्र किनारा, समुद्र किनारा. आणि आठशे हे महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी, पूर्व पश्चिम, पूर्व पश्चिम लांबी महाराष्ट्राची, महाराष्ट्राची. आणि महाराष्ट्राची उत्तर दक्षिण विचारलं तर सातशे किलोमीटर. हे झालं भारत, भारतावर प्रश्न विचारला होता आपल्याला, लक्षात ठेवायचं, भारत विचारलं की महाराष्ट्र विचारले. तर ह्याच्यानंतर आपण नेक्स्ट प्रश्न बघू. तिसरा प्रश्न, आता रेल्वे मुख्यालय, रेल्वे विभागाचे मुख्यालय ह्याच्यावर बऱ्याचदा प्रश्न आलेला आहे. तर आता सध्या किती आहेत? मागं चालू घडामोडीचा एक प्रश्न होता की अठरा झालेत आता सध्या. आणि कोकण रेल्वे स्पेशल आहे, तर आता कोकण रेल्वे एक विलीन करण्याचे मार्गावर आहे. तर आपल्याला विचारलं की पश्चिम रेल्वे, पश्चिम रेल्वे विभागाचं मुख्यालय, याचं उत्तर आहे चर्चगेट, चर्चगेट. तर चर्चगेट आता अलीकडील करंटचा मुद्दा आहे की चर्चगेट जे नाव आहे म्हणजे ह्याला चिंतामणी देशमुख, सी डी देशमुख हे नाव दिले. आता C S M T, C S M T हे मध्य रेल्वेचे आहे, मध्य रेल्वेचे मुख्यालय विजयवाडा, जे अठरावा रेल्वेचं मुख्यालय झालं का दक्षिण किनारवर्ती, आणि भुवनेश्वर पूर्व किनारा, ओडिसाची राजधानी भुवनेश्वर असं विचारतात. पूर्व किनाराचं मुख्यालय कुठं आहे? हे होतं रेल्वेच्या विभागावर. चौथा प्रश्न आहे की लोकसंख्येची घनता. आता जनगणनेवर बऱ्याचदा प्रश्न विचारतात, लोकसंख्येची घनता, लोकसंख्या किती आहे, लिंग गुणोत्तर. तर आपल्याला विचारले लोकसंख्येची घनता आणि सर्वात कमी घनता महाराष्ट्रातील, बघा भारतातील नाही महाराष्ट्रातील सर्वात लोकसंख्येची कमी घनता असलेला जिल्हा कोणता? तर ह्याचं उत्तर आहे गडचिरोली. तर किती आहे असा प्रश्न विचारला तर चौऱ्याहत्तर. आता मुंबई उपनगर सर्वाधिक घनता असलेले जिल्हा वीस हजार नऊशे ऐंशी सर्वात जास्त. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग काय की दोन नंबरचा सर्वात कमी असलेला, दोन नंबरचा सर्वात कमी एकशे त्रेसष्ट. आणि बीड, बीड ऑप्शनमध्ये आहे, बीडमध्ये काय माहित आहे का सर्वात कमी बाल लिंग गुणोत्तर असलेला जिल्हा म्हणून बीडला ओळखले जाते आठशे सात हे बाल लिंग गुणोत्तर. तर हे लोकसंख्येच्या घनतेवर प्रश्न होता. तर ह्याच्यानंतर आपण पाचवा प्रश्न बघूया. आता हे पण परत लोकसंख्येची जनगणना जी दोन हजार अकराची जनगणना त्याच्यावर प्रश्न आला आहे. आता ही जनगणना पाठच करायची कारण ह्या जनगणनेवर दोन ते तीन वेळा प्रश्न आलेला आहे. तर ह्याच्यानंतर म्हणजे कधीची विचारली दोन हजार अकराची जनगणना, महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर विचारले बघा, महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर किती? तर ह्याचं उत्तर आहे नऊशे एकोणतीस, हे आहे महाराष्ट्राचं. आणि भारताचं जर विचारलं तर नऊशे त्रेचाळीस भारताचा, हे भारताचा. आणि महाराष्ट्राचं किती नऊशे एकोणतीस. आता आठशे चौऱ्याण्णव आणि नऊशे एकोणीस हे काय, हे दोन्ही आहेत बाल लिंग गुणोत्तर, बाल लिंग गुणोत्तर आठशे चौऱ्याण्णव आहे महाराष्ट्राचा आणि नऊशे एकोणीस आहे भारताचा बाल लिंग गुणोत्तर. बघा जनगणनेवर बऱ्याचदा म्हणजे अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे भूगोलमध्ये, की ह्याच्यावर दोन ते तीन प्रश्न असतात कधी. ह्याच्यानंतर सहावा प्रश्न आपला क्रांती, जे हरित क्रांती, काळी क्रांती अशा बऱ्याच क्रांती आहेत. तर क्रांतीवर आपल्याला प्रश्न येतो, तर ह्या क्रांती आपण पाठच केल्या पाहिजे. तर प्रश्न काय की काळी क्रांती विचारली आपल्याला, काळी क्रांती ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? आता ह्याचं योग्य उत्तर आहे खनिज तेल, खनिज तेल. आता अन्नधान्य उत्पादनाशी अस कोणती क्रांती आहे हे सगळ्याला माहित आहे आपल्याला, हरित क्रांती, हरित क्रांती. खते उत्पादन करडी क्रांती, बटाटा उत्पादन गोल क्रांती. आपला प्रश्न होता काळी क्रांती, काळी क्रांतीचं उत्तर काय खनिज तेल, म्हणजेच पेट्रोलियम उत्पादन पण येतं त्याच्यात.
नेक्स्ट, आता लेण्यावर प्रश्न विचारले. लेणी जे पर्यटन टॉपिक आहे, पर्यटन विकास, त्याच्यावर प्रश्न आपल्याला विचारले. छत्रपती संभाजीनगर मधील डॅश डॅश ही लेणी प्राचीन लेणी म्हणून ओळखली जाते. प्राचीन. आता अजिंठा, वेरूळ, पितळखोरा आणि पुल्लर. आता ह्या तीन लेण्यामध्ये आपल्याला कन्फ्यूज होते, कारण छत्रपती संभाजीनगरमध्येच आहेत. अजिंठा पण आहे, वेरूळ पण आहे, पितळखोरा. पण प्राचीन विचारले, त्याच्यामुळे योग्य उत्तर आहे पितळखोरा. आणि अजिंठा वेरूळ पण छत्रपती संभाजीनगरमध्येच आहे दोन्ही, ज्याला एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये या दोन्ही लेणीला जागतिक वारसा स्थळामध्ये हे झाले. त्याच्यानंतर पुल्लर लेणी नागपूरमध्ये आहेत. फक्त इथं कन्फ्यूज होऊ द्यायचं नाही. विचारलं काय प्राचीन, नाहीतर डायरेक्ट तुम्ही म्हणताल की छत्रपती संघ संभाजीनगरमध्ये डायरेक्ट ऑप्शन मारणार अजिंठा किंवा वेरूळ. प्राचीन हा शब्द आहे, लक्षात ठेवा, पितळखोरा. आता पुढचा प्रश्न आहे जागतिक हरित क्रांतीचे जनक. हरित क्रांतीचे पण कोणती? जागतिक. आपण डायरेक्ट काय करतो की हरित क्रांतीचे जनक कोण, डायरेक्ट उत्तर मारतो आपण एम एस स्वामीनाथन. चूक, कारण जागतिक विचारले. जागतिक हरित क्रांतीचे जनक आहे नॉर्मन बोरलाग, जागतिक. आणि भारतीय हरित क्रांतीचे जर विचारलं तर एम एस स्वामीनाथन भारतीय हरित क्रांतीचे जनक. आणि महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक जर विचारलं तर वसंतराव नाईक. आणि डॉक्टर वर्गीस कुरियन हे दुग्ध क्रांती, त्याला धवल क्रांती म्हणतात किंवा श्वेत क्रांती, हे तिन्ही नाव एकच आहेत. ह्याच्यासाठी ऑपरेशन फ्लड, ऑपरेशन फ्लड ही योजना दुग्ध क्रांतीशी रिलेटेड आहे. हे क्रांती रिलेटेड दोन प्रश्न आलेत. आपण मागे विचारलं होतं काळी क्रांती आणि आता विचारले हरित क्रांतीचे जनक. फक्त इथं जागतिक शब्द आहे, शब्द लक्षात ठेवायचा. जागतिक असल्यामुळे उत्तर काय? नॉर्मन बोरलाग. आणि भारतीय विचारलं तर एम एस स्वामीनाथन. कन्फ्यूज होऊ द्यायचं नाही. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आपला प्रश्न आहे की महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत प्रकल्प. आता जलविद्युत प्रकल्पावर प्रश्न आपल्याला विचारले, जलविद्युत महाराष्ट्रातील विचारले, महाराष्ट्रातील पहिले, तर ह्याचं उत्तर आहे खोपोली, एकोणीसशे पंधरा मध्ये. खोपोली कुठे आहे आता ते पण प्रश्न विचारतात, रायगड या जिल्ह्यात. रायगड या जिल्ह्यात इतर दोन प्रकल्प आहेत जलविद्युत, भिरा आणि भिवपुरी. असा पण प्रश्न येतो, भिरा आणि भिवपुरी हे जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? आता कोयना जलविद्युत प्रकल्प, कोयना जलविद्युत प्रकल्प महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणतात ह्या जलविद्युत प्रकल्पाला. महाराष्ट्राची भाग्यरेषा कुठं आहे तर सातारा जिल्हा विचारतील. आणि ह्या जलाशयाचं नाव काय, बऱ्याचदा प्रश्न विचारले, शिवसागर.
आता शिवसमुद्रम हे काय माहित आहे का? हे भारतातील पहिले भारतातील पहिले जलविद्युत प्रकल्प कोणते? शिवसमुद्रम. आणि महाराष्ट्रातील कोणते? खोपोली. त्याच्यानंतर ऑप्शन नंबर चार जायकवाडी, सर्वात मोठा जलविद्युत सागर म्हणजे गोदावरी नदीवर जायकवाडी. त्याच्या जलाशयाला नाव आहे नाथसागर. बऱ्याचदा जलाशयाचे नाव पण विचारतात आपल्याला, जायकवाडी, नाथसागर आणि कोयना शिवसागर, कन्फ्यूज व्हायचं नाही. आता औष्णिक विद्युत प्रकल्प, मागचा प्रक मागचा क्वेश्चन होता जलविद्युत प्रकल्प आणि हे आहे औष्णिक. कोराडी हे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न विचारलाय आपल्याला. तर ह्याचं उत्तर आहे आपला नागपूर. नागपूर. कोराडी कुठे आहे? नागपूर. आणि नागपूरमध्ये दुसरा एक जलविद्युत प्रकल्प आहे खापरखेडा नावाचा. खापरखेडा आणि कोराडी कोणत्या जिल्ह्यात? नागपूर. चंद्रपूर, चंद्रपूरमध्ये दुर्गापूर आणि बल्लारपूर, दुर्गापूर आणि बल्लारपूर हे दोन औष्णिक विद्युत प्रकल्प आहेत. आता जळगावमध्ये फेकरी, फेकरी भुसावळ या ठिकाणी, असे बरेच म्हणजे बरेच जिल्हे आहेत. आता अकोला, अकोलामध्ये पारस, म्हणजे प्रश्न विचारतात ठिकाण आणि जिल्हा. तर अशा रीतीने आपण भूगोलचे दहा प्रश्न बघितले आहेत. हे प्रश्न जर तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.